नमस्कार नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या चॅनलवर आपण बनवणार आहोत काळा चना मसाला. त्यासाठी मी साधारण शंभर ग्रॅम काळे चणे रात्री भिजवून ठेवले होते, ते आता भिजून फुगले आहे. आता आपलं यातलं पाणी काढून घेऊ आणि हे आता आपण कुकरमध्ये पाच ते सहा शिट्ट्या काढून एकदम नरम होईपर्यंत शिजवून घेऊ. आता मी कुकरमध्ये टाकते. यातलं पाणी काढून आपण धुवून घेतले आणि काही खडे वगैरे असतील तर ते पण बघून घ्यायचे. जेव्हा आपण काही कडधान्य भिजवतो तेव्हा त्याच्या तळाला जे भा जे कडधान्य भिजले नाही ते आणि थोडंफार माती वगैरे येते ते काढून टाकायची आणि आपण वरती असे घोळून घ्यायचे. आता मी एका कुकरमध्ये हरभरे टाकले आहे उकडण्यासाठी आणि त्यात मी मीठ टाकलं आहे एक छोटा चमचा. आता आपण ग्रेव्हीसाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी वापरणार आहेत कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक. एका कढईमध्ये पहिल्यांदा आपण खोबरं भाजून घेऊ. छान ब्राऊन होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. ही एक महाराष्ट्रीयन पद्धतीने छान अशी भाजी आहे. फक्त आपण त्याला थोडासा दाटसरपणा आणणार आहोत, म्हणजे ती आपल्याला हॉटेल स्टाईल काळा चना मसाला दिसेल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो त्याप्रमाणे आपल्याला हा काळा चना मसाला दिसेल. याप्रमाणे मी खोबरं भाजून घेतलं. हे बघा, असं छान ब्राऊन झालं आहे. ब्राऊन होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आणि तेल बाजूला करून मी काढून घेते आहे. आता आपलं खोबरं भाजून झालं. यात आपण आता अद्रक भाज घेणार आहोत. अद्रक भाजून झालं, छान तळलं की त्यात टाकायचा लसूण आणि लसूण पण छान तळल्यावर आपण जो मोठा कापण मोठा कांदा चिरून घेतला आहे तो मी यात टाकणार आहे. त्याला आपण छान ब्राऊन होईपर्यंत कांदा आपण भाजून घेणार. कांदा साधारण ब्राऊन मीडियम आचेवरती कांदा ब्राऊन होण्यासाठी साधारणतः पाच ते सात मिनटं लागतात आणि खोबऱ्याला पण पाच ते सात मिनटं मीडियम आचेवरती लागले. म्हणजे आपल्याला खूप हाय फ्लेमवरती भाजायचं नाही, कारण हाय फ्लेमवरती भाजल्यावर लगेचच जळून येतं. त्यासाठी आपल्याला मीडियम आचेवरती हळूहळू हलवून हलवून हे भाजून घ्यायचं आहे तेलावर. हे छान असं भाजलं आहे. अजून आपण थोडा वेळ वाट बघू आणि थोडंसं अजून हलवून घेऊ, म्हणजे छान ब्राऊन कलर किंवा जो डार्क ब्राऊन कलर किंवा ब्लॅक कलर आपल्या चना मसाल्याला येईल तो खूपच सुंदर दिसेल. आता आपण हे काढून घेऊ. आपण ज्यात खोबरं काढलं आहे त्यातच हे कांदा, अद्रक, लसूणचं भाजलेलं मिश्रण मी काढून घेणार आणि मिक्सरमधून काढून घेणार. पहिल्यांदा बिना पाण्याचंच बारीक बारीक केलं, नंतर दोन ते तीन चमचे पाणी टाकून मी हे बारीक करून घेते.
हे बघा, याप्रमाणे खूपच चिकन दळायचं नाही, कारण तो आपला द दरदरा पण पाहिजे. आता पाच ते सात शिट्ट्या झाल्या आहे. आपला कुकर शिजला आहे की क आपण चणे कसे शिजले ते बघू. छान शिजले आहे, छान मऊ झाले आहे, दोन्ही बोटांमध्ये छान दाबले जातात. आता आपल्याला जो ग्रेव्हीला दाटसरपणा आणायची त्याची ही ट्रिक म्हणजे यातले काही चणे साधारण एक चमचा मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आणि ते आता मी मिक्सरमधून बारीक करून घेणार थंड झाल्यावर. इकडे आता आपण फोडणी लावून घेऊ. फोडणीसाठी मी टाकले जिरे आणि जो वाटण बनवून घेतलं आहे ते छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. याप्रमाणे छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आपण ज्यात खोबरं, शेंगदाणे अशा ज्या भाज्यांमध्ये टाकतो त्यामध्ये तेलाचा वापर कमी करायचा, कारण ज्या तेल बिया म्हणजे खोबऱ्यातून तेल सुटतं, शेंगदाण्यातून सुटतं किंवा आपण ज्या ग्रेव्हीमध्ये काजू वापरतो त्यातून पण तेल सुटतं. म्हणून मी याच्यामध्ये तेल फक्त एक पळी वापरलं आहे आणि अर्धी पळी हे वाटण बनव भाजण्यासाठी वापरलं होतं. आता आपण मसाले घालून घेऊ. आता मी यात फक्त काळा मसाला घालणार आहे. दोन गच्च भरून भरलेले काळा मसाला टाकणार आहेत आणि त्यात चिमूटभर हळद टाकणार आहे, थोडासा रंग येण्यासाठी, कुठं पांढरा रंग नको यायला म्हणून. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. हे पण तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. याप्रमाणे मी छान असं हे मिश्रण एकजीव करून घेतलं आहे आणि मसाले कोरडे मसाले छान भाजून घेतले आहे. या स्टेजला मी आता थोडी कोथिंबीर घालणार आहे. ह्या कोथिंबीरीचा पण छान फ्लेवर फोडणीमध्ये येतो, त्यासाठी मी ही सुरुवातीलाच घालत असते काही भाज्यांमध्ये. आपण वरून तर टाकणारच आहोत. आता मसाले पण छान भाजले आहेत. यानंतर आपण जे उकडून घेतलेले कुकरच्या शिट्टीमध्ये शिजून घेतले आहे शिट्ट्या काढून, ते आता यात मिक्स करणार आहोत. हरभ हरभरे आणि पाण्यासहित मिक्स करणार आहोत, कारण ते पण गरम आहे. हे सगळं आता छान हलवून घ्यायचं. छान हलवून घेतलं आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची. खळखळून उकळी आली की गॅस आपण मीडियम करणार. हे बघा, छान भाजीला छान रंग येतो आहे आणि तेल पण छान सुटतं आहे. आता छान खळखळून उकळी येते आहे. छान खळखळून उकळी आली की गॅस मीडियम करायचा. याप्रमाणे छान खळखळून उकळी आली आहे. आता आपण जे चणे बाहेर का काढून ठेवले होते मिक्सरच्या भांड्यात, ते मी बारीक करून घेतले असे जाडसरच, आणि त्यात मी आता गरम पाणी घालते. हे गरम पाणी घालून घेतलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. जी पेस्ट बनली आहे ती छान मिक्स करून घ्यायची. आणि आता ह्या ज्या उकळी आलेल्या भाजीमध्ये गरम पाण्यात घातलेले चण्याची जी पेस्ट आहे ती यात घालायची. म्हणजे जो ग्रेव्हीचा टच जो येतो किंवा दाटसरपणा येतो तो तो याच्याने येईल. आता पुन्हा याला छान उकळी येऊ द्यायची. छान उकळी आली आहे. हे बघा किती सुंदर उकळी आली आहे आणि भाजीचा तर सुगंध तर अप्रतिम येतो आहे.
छान उकळी आली की गॅस मीडियम करायचा, मंद करायचा आणि याला आपण साधारण दहा मिनटं छान उकळी येऊ देणार आहोत. हे बघा किती सुंदर दाटसर अशी ग्रेव्ही बनली आहे. अजून थोडा वेळ उकळली की अजून छान दिसेल. वाव, मस्त, खूपच सुंदर. ही बघा किती सुंदर. या प्रकारे काळा चना मसाला रेस्टॉरंट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल तुम्हीही बनवून बघा आणि तुमची रेसिपी कशी बनली मी दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे बनवून बघा. आणि तुम्ही जर रेसिपी पूर्ण बघितली असेल, व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. तुम्ही जर अजून बेल आयकॉनचं बटन दाबलं तर मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळी नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण बघता येईल आणि मला नवनवीन रेसिपी टाकता येईल. Thank you.